नमस्कार, S News महाराष्ट्रामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. बाहादूरवाडी येथे दत्त जयंती सोहळा उत्साहात साजरा. वाळवा तालुक्यातील बाहादूरवाडी येथील कनेगाव रस्त्यावर असलेल्या दत्त मंदिरात दत्त जयंती सोहळा मोठ्या भक्तिभावात व श्रद्धापूर्व तसेच मोठ्या आनंदात पार पडला. हे जुने मंदिर असल्याने बहादूरवाडीसह कनेगाव, भरतवाडी, तांदूळवाडी, कोरेगाव, मालेवाडी येथील भाविक भक्तांनी गर्दी केली होती. सायंकाळी 6 वाजता जन्मकाळाच्या दरम्यान फुले वाहून झाल्यानंतर महिलांनी पाळणा म्हणून श्री दत्तात्रयाचा जन्मकाळ मोठ्या उत्साहात साजरा केला. तसेच दत्त दर्शनास आलेल्या भाविकांच्यासाठी 3000 लोक प्रसाद घेतील इतका महाप्रसाद बनवण्यात आला होता. दरम्यान मंदिराचे पुजारी निवासपुरी यांनी S News Maharashtra चॅनलशी बोलताना म्हणाले, बाहादूरवाडी येथील दत्त मंदिर हे जागृत देवस्थान समजलं जात असल्याने या मंदिराकडे सतत भाविकांची गर्दी असते. मंदिराकडे जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता नसल्याने भाविकांची चांगलीच दमछाक होते. स्थानिक राजकीय नेत्यांनी तसेच पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, आमदार, खासदार यांनी आपल्या फंडातून मंदिरापर्यंत जाण्यासाठी रस्ता करून द्यावा. तसेच मंदिर परिसराचा व मंदिराचा जीर्णोद्धार करावा. मंदिर हे पूर्णपणे अंधारात असून तेथे वीज पुरवठा करण्याचा प्रयत्न करावा, अशी मागणी मंदिराचे पुजारी निवासपुरी व ग्रामस्थ तसेच भाविक भक्तांकडून होत आहे. S News महाराष्ट्रासाठी आनंदा कांबळे, सहसंपादक.